हॅलो फ्रेंड्स, माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जाणार आहे आजी सासूसोबत तांदूळशाची भाजी खुडायला. आता आम्ही चुलीवर आणलेली भाजी बनवतोय, म्हणजे आजीच बनवत आहेत, त्या मला सांगणार आहेत कशी बनवायची. हळूहळू मी पण शिकेन, तुम्हाला पण दाखवते.
टाक आता ती त्याच्यात भाजी.
आता मी भाजी टाकून घेते. तर चुलीला चांगला जाळ लागलाय, मी भाजी टाकून घेते.
ही भाजी वापरून घेते. हे का आता ही वापरून घेतली ना आणि बार भाजी असल्यावर मग शिजून घ्यावा लागती आणि आता काढून घ्यायची आणि पिळायची.
आता ही भाजी काढून घेतली. आता याच्यात पाणी टाकून पिळून घ्यायची. भाजी चांगली स्वच्छ होते आणि शिजलेली भाजी पण थोडीशी वापरून घेतल्यावर बरं म्हणतं. आता भाजी पिळून घेतली, त्यात कढईत फोडणी टाकतायत आजी. तर त्याच्यात आधी लसूण टाकतायत, जिरे घालतायत थोडे, कोथिंबीर,